नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, MB news म्हणजेच महाराष्ट्राचं बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी संजय पाटील. आज आपण आलेलो आहे नवी मुंबई येथील कोपरखैरणे या ठिकाणी. मार्केटमध्ये आता गणेशाची चाहूल लागलेली आहे. गणेश आगमनासाठी पूर्वतयारी संपूर्ण झालेली आहे आणि आपण बघतोय की नवी मुंबईमध्ये अशा पद्धतीनं गणेशाचे स्टॉल सर्वत्र आपल्याला दिसून येत आहेत. लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच आपल्या भारत देशामध्ये सर्व जनतेला आतुरता लागलेली आहे आणि आपल्या पुढच्याच महिन्यामध्ये गणेश चतुर्थी दिवशी गणेशाचं आगमन होत आहे आणि आपण पाहू शकतो की अशा सुंदर सुंदर ह्या मूर्ती ज्या आहेत त्या मूर्तीचे स्टॉल आपल्या नवी मुंबईमध्ये लागलेले आहेत. आपण या कोपरखैरण्याच्या मार्केटमधील या स्टॉलला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहे. आपण पाहूया अशा वेगवेगळ्या सुंदर अशा गणेश मूर्ती आपण या ठिकाणी पाहूया. नमस्कार. आपल्या ह्या गणेश मूर्तीच्या कशा कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी यावर्षी मूर्ती ठेवलेल्या
आपल्या ह्या गणेश मूर्ती सगळ्या पेनवरून आणलेल्या आहेत. जे पेन एक छोटंसं गाव आहे, त्या गावातून आणलेल्या मूर्ती आहेत. मस्त सुंदर रेखीव मूर्ती आहेत आहे. ज्या पद्धतीने ही महाराज बैठक आहे, त्या महाराज बैठकमध्ये मूर्ती आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीत आहे. ही शंखावरती विष्णू अवतारामध्ये, विष्णू अवताराची बैठक आहे. ही ब्राह्मण पंडितमध्ये लालबागचा राजा आहे.
हे जर आपल्या दर्शकांसाठी दाखवा मूर्त्या. बोला तुम्ही.
ही लालबागचा राजा आहे. ही ब्राह्मण पंडित मूर्ती आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या जेवढे वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याला भेटतील इथे. इथे ब्राह्मण पंडितमध्ये वेगळी ही सजावट केलेली मूर्ती, जशी रेडी पोझिशनमध्ये म्हणजे पूर्ण बनवलेले आहेत, जसे डेकोरेट केलेले आहेत. अशा अनेक अनेक याच्या पद्धतीच्या वेगळ्या आपल्याला 150पेक्षा जास्त व्हरायटी इथं भेटतील.
ही हा बाप्पाची मूर्ती अतिशय सुबक आहे.
हा लालबागचा राजा निकेटमध्ये मूर्ती बोलतात ही, जी ह्याला विदाऊट प्रबळमध्ये बनवलं जातं, ती ही मूर्ती आहे इथे.
निकेत का?
ही विठ्ठल रूपामध्ये ही मूर्ती आहे, ती आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला भेटेल.
बघा किती सुंदर अशा मूर्ती बनवलेल्या आहेत. ही आपल्या ही काय कोणत्या अवतारात?
ही शंकर अवतार, शंकर अवतार.
शंकराच्या अवतारातली ही मूर्ती आहे. बघा किती सुंदर अशा मूर्ती बनवलेल्या आहेत आणि संपूर्ण देशात पेन हे मूर्ती बनवण्याचे एक केंद्र आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच भारत देशात ह्या मूर्ती सर्वत्र पाठवल्या जातात. हे कुंभार आहेत. तुमचं नाव काय?
प्रमोद चिकणे.
प्रमोद चिकणे. हा चिकणे, प्रमोद चिकणे यांचा हा स्टॉल आहे. कोपरखैरण्यामध्ये सेक्टर 8च्या भाजी मंडईमध्ये हा स्टॉल लावलेला आहे.
बाय.
तर सर्व गणेश भक्तांना माझी नम्र विनंती आहे की आपण या स्टॉलला भेट देऊया आणि ह्या सुंदर सुंदर मूर्ती बुकिंग सध्या सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर सजावटीसाठी सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने असे मकर हे मंदिर सजावटीचं गणेशच्या पाठीमागं लावण्यासाठी अशा पद्धतीने हे सजावटीचं सुद्धा हे तयार केलेलं आहे आणि ते स्वतः तयार केले.